महापालिका मालमत्ता कर विभागातील सर्व कर निरीक्षक, वसुली लिपिक यांना दिलेल्या उद्दिष्टानुसार वसुली पूर्ण करण्यासाठी करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली सर्व पेठांचे संयुक्त वसुली पथक तयार करण्यात आले आहेत. या अंतर्गत प्रत्येक पथकात 3 कर निरीक्षक याप्रमाणे एकूण 8 पथके तैनात करण्यात आली आहेत. तसेच कार्यालयीन आदेश उपायुक्त आशिष लोकरे यांनी काढले आहेत. मालमत्ता कराच्या थकबाकीदारांवर कारवाई आणि वसुली मोहिमेला शुक्रवार दिनांक 1 मार्चपासून सुरुवात होणार आहे. थकबाकी न भरणाऱ्यांवर थेट कारवाई करण्यात येणार असून यासाठी कर निरीक्षकांची 8 पथके तैनात करण्यात आली आहेत. प्रत्येक झोनमध्ये वसुलीबरोबरच कारवाई करण्यात येणार आहे. महापालिकेच्या मालमत्ता कराची अद्यापही 400 कोटींहून अधिकची थकबाकी आहे. मार्च अखेरपर्यंत यामधील 100 कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट विभागाला देण्यात आले आहे. यानुसार महापालिका मालमत्ता कर विभागाचे प्रमुख उपायुक्त आशिष लोकरे यांनी गुरुवारी कार्यालयीन आदेश काढत वसुली मोहीम आणि कारवाईसाठी मालमत्ता कर विभागातील करनिरीक्षकांची पथके तयार केली. मालमत्ता कर विभागातील सर्व करनिरीक्षक व वसुली लिपिक यांना दिलेल्या उद्दिष्टानुसार ते कामाला लागतील. प्रभारी सहाय्यक मूल्यनिर्धारक व करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली शहरातील सर्व पेठांचे संयुक्त वसुली पथक तयार करण्यात आले आहे. याचबरोबर या पथकांवर सहनियंत्रण अधिकारी म्हणून प्रदीप करणकोट आणि सूर्यकांत खसगे हे असणार आहेत. यांना पेठवाईज वसुलीचे उद्दिष्ट देण्यात आले आहेत. पथकाने उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत वसुलीची कार्यवाही सुरूच ठेवावी आणि जे मिळकतदार मिळकत कर भरण्यास असमर्थता दाखवतील अशा मिळकतदारांवर कारवाई करण्यात यावी आणि त्याचा अहवाल प्रशासनाकडे पाठवावा, असे आदेश उपायुक्त लोकरे यांनी जारी केले आहेत. पथक क्रमांक 1 मध्ये करनिरीक्षक NG Kokane, MU Chandode, Shakeel Korbu. पथक 2 मध्ये करनिरीक्षक मनोज धेडे, अमोल पवार, विजयकुमार कर्ली. पथक 3 मध्ये करनिरीक्षक JR Phutane, Channappa Mhetre, RS Bidri, Arvind Domal. पथक 4 मध्ये करनिरीक्षक SD Rawade, DM Deshmukh. पथक 5 मध्ये करनिरीक्षक BB Narote, Anjaneyya Mhetre. पथक 6 मध्ये करनिरीक्षक SM Ambure, Ramesh Jadhav, Subhash Gawali. पथक 7 मध्ये करनिरीक्षक GK Swami, Sanjeev Phule, Shakeel Korbu. 8 मध्ये करनिरीक्षक SB Jagtap, Irshad Mujawar आणि सुभाष सुरवसे असे करनिरीक्षक आणि कर्मचारी असणार आहेत.